इकडे बघा मस्तपैकी इकडे चिकन झालं असा सुक्का मस्तपैकी बनवून आणि इकडे रस्सा आहे, मस्तपैकी अशी डाळ गावची आहे कोकणातली. आम्ही दोनच ठिकाणी हळदीचं जेवण बनवतो आणि तिकडे अजून एक लग्न आहे, म्हणजे नवरी मुलगी आहे, ती माल्याच्या वलीला आहे. लावले बाय आमचे बाय. मग झाली आपली तयारी काय काय मुंडाले वाहून झाले आपल्या गावच्या, बांधून पण झाल्या सगळ्या. चला आता कसं जेवण चाललंय सगळ्या जणी, चिकन यायचं बाकी आहे आणि इकडे असे कांदे कापून घेता आणि तिकडे ना चुले मांडले ते दाखवता मी तुम्हाला. तिकडे ही भाजी वेजवाल्यांसाठी सुद्धा आहे, हे बघा चण्यात आणि हे आणि इकडे जेवण चाललंय. इकडे बघा हा कांदा खोबरा भाजलेला सगळा इकडे सगळा. आणि झाला जेवण. इकडे डाळ झाली, हे बघा डाळ चालू आहे. इकडे कशी डाळ गावची आहे कोकणातली. बाई इकडे काय आहे भात? हा असा भात आमचा कोकणातला गावचा. ए पाच झालं तुम्ही? हा मला पेढे कोण देणार मग? पेढे कोण देणार? कधी देणार मग? रिझल्ट लागला तुमचा? तुझा तू कितवीला गेलास? दुसरीला. आणि तू
चौथी, तिसरी.
चौथी, तू तिसरीला. हे बघा आमचे ढोलू गोलू ढोलू नाही गोलू नाही, हे बघा सगळे आज त्यांचा रिझल्ट होता. कधी लागला आज ना? मग मला पेढे घेऊन या मग नंतर. चला आंब्याच्या इथून आले, आज हळदीचं जेवण आहे. आता इथं दुपारचं जेवण आहे, हिच्याच्या इथं हा हळदीचं जेवण आहे बघा. असं मस्तपैकी इथं भाजी अशी आणि डाळ आहे. डाळीसाठी अशी गावी फोडणी ठेवलेली आहे बघा. आणि मस्तपैकी गावची गोळी डाळ आणि इकडे हा भात असा केलेला आहे. भात उपसता होता, भात उपसून घेतात हे बघा. आणि इकडं खोबरा किसतात असा मस्तपैकी असा खोबरा किसतात. तिकडे मस्त अशी वांगाची आणि वाटाणा वांग्याची भाजी आहे, बटाटा आहे. आणि इकडं हित्याच्या हल्दीचं जेवण हा दुपारचा आहे. इकडे भात आहे असा. चला मंडळी आता वाजले तीन आणि खाली आज हळद आहे दोन्ही ठिकाणी. दोन्ही ठिकाणी पण नात्यातच आहे, म्हणजे भावकीतलीच आहे सगळे रटाटे रटाटे म्हणून. तर हित्याचं इथं पहिला घर आहे आणि चांदोचा तिकडं, चांदोचा म्हणजे चांदणी नाव तिचा, तर तो तिकडे पुढे ना आहे घर. तर तिथून जाऊया पहिला हित्याकडे जाऊया, नंतर त्यांच्याकडे जाऊया. हळद बाया मी आम्ही चाललो.
हो लागा
हो आता तुम्हाला पण ऊन बघायला तर लय कितीतरी भरपूर ऊन आहे.
मग मंदिर गेला तर सुपान भरला, भांडा कुंडा केला ना आता जाता.
बघा त्या हित्याचं घर आहे आणि आता पुढे जाऊया आपण तिकडे त्या साईडला. सगळे असे लायटिंग केलेलं आहे इकडे हे साईडला. लग्न वगैरे तर वातावरण एक वेगळंच वाटतं मस्त. होळीला ते वातावरण वेगळं, आताचं वातावरण वेगळं. चला इकडे असे आले आता नवरीच्या मंडपात, चांदोरच्या तिकडे आले. इकडे बघा मस्तपैकी इकडे चिकन झालं असं सुक्का मस्तपैकी बनवून आणि इकडे रस्सा आहे.
हा हा तशी कोथिंबीर वगैरे टाकून झाले चिकनमध्ये आणि इकडे रस्सा असा. तर आम्ही दोन्ही ठिकाणी जेवण बनवतो ना, हित्याकडं आणि चांदोकडं, दोन्ही ठिकाणचे हळदीचं जेवण. काय कल्पना बा, किती किती ठिकाणी जातो?
हा, हळदीचं जेवण.
दोन दोन ठिकाणी नाचता. हा
तीन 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 तिकडे नाही गेल्या.
तिकडे नाही गेला बा अजून आम्ही दोनच ठिकाणी, तीन खरं तर तीन ठिकाणी हळद आहे. हा हो, किती उद्या जायचं आपण?
हो, तिकडे उद्या जाऊ.
तिकडे उद्या जाऊया आम्ही, तिकडे करवले जाऊ जेवायला आहे ना. आता आम्ही दोनच ठिकाणी हळदीचं जेवण बनवतो आणि तिकडे अजून एक लग्न आहे, म्हणजे नवरी मुलगी आहे, ते माल्याच्या वलीला आहे, तिकडे जाऊ उद्या, जाऊ उद्या.
हा, कालच्या एका हळदी पाटील जाऊ. पण मी हा लग्न पहिले आहे ना, आधी हा लग्न पहिले आहे ना.
असा बटाट्याचा किमा केला ना आणि ह्याच्यामध्ये टाकतात रश्श्यामध्ये, रस्सा एकदम मस्त घट्ट होईल असा.
कांदा वाटाणा टाकलेला ते. मग खोबरेला कोण टाकलं? आम्ही नाही टाकता म्हणताय.
पाणी अजिबात नाही होत.
हो नाही ये.
पाहू शकता आता चांदोच्या इथून आले आणि इकडे आता हळदीचं जेवण चाललंय. इकडे कांदा खोबरा बारीक चिरतात, टोमॅटो आहे बघ.
टोमॅटो कापतोय मी आता.
हा.
तयारी चालू आहे. हळदीचं जेवण आहे आज आमच्या भाऊंचं, त्यामुळे सगळ्या महिला सगळेजण एकत्र मिळून जेवण करत आहोत.
आणि इकडे बघा बाई, झाले का पान सुपारी खाऊन? माऊ तुला पाहिजे का पान सुपारी? हा
नको का?
असू दे ना, आमच्या गावच्या बायका पान सुपारीच मिळेल. लग्नात ना लग्नात ना आमच्याकडे काय नको, फक्त पान सुपारी आणि चहा हा खरा मान. हा बरोबर की नाही? असा. आणि इकडं बाया इकडे बसल्या आणि इकडे सगळा कांदा खोबरा सगळा चाललाय आणि सगळ्या ह्या आमच्या आया बाया सगळ्या जेवण बनवतात,
कोण कांदा कापतात, कोण खोबरा कडवतात.
सगळ्या जेवण बनवतात ना. जेवढ्या तुम्ही बघता आपल्या पोस्टाच्या व्हिडिओ मध्ये सगळ्या ह्या बायका असतात, त्या सगळ्या जेवण बनवतात ना. आता कसं आहे, तीन ठिकाणी हळद आहे, तर आमची सगळ्यांची धावपळ होते. बघा इथं पण आहे, तिथं पण आहे, म्हणजे भावकीतच आहे आणि एक तिकडे माल्याची ओलीला आहे. तर आम्ही दोन ठिकाणी जातो हळदीला, इकडे तिकडे आणि तिसऱ्या ठिकाणी पण आहे, तिथं पण अर्ध्या बायका, तिन्ही ठिकाणी ते वाटून दिलेले आहेत. पण आम्ही आहे ना सगळीकडेच जातो, इथे पण तिथे पण, दिवसभर फिरतच असतो ना.
नाव वाड्या नाही, म्हणजे आमच्या गावामध्ये त्या- म्हणजे मा- वलीचं नाव आमची फणसवाडी,
हो, फणसवाडी, सावरेवाडी, हो हो, माल्याचोलीला इथला नवरा जाणार आहे.
सावरवाडी, ही माल्याची वली, माल्याची वलीला नवरा जाणार आणि मंदिर पोदारवाडी,
हो हो, पोदारवाडी, पोदारवाडी असं आहे. तर इकडं असं.
वाडे हात गाव एक.
हो, हे झाला कांदा भाजून, कांदा खोबरा. मुंबईला आल्याला का भाज्या भेटला काम. हा आता गावाला आल्यावर ही काम आपल्याला. हा हा करायला शिकायला पाहिजे तर.
करायला शिकायला पाहिजे ना. आई बरी बरी.
हा चला आता इकडे बघा मस्त असा कांदा खोबरा भाजून झालेला आहे आणि इकडे ना असं चिकन आलेलं आहे, त्याच्यामध्ये चिकन आणलेलं आहे इकडे असं. हा बघा बारीक करायचं आहे अजून.
इकडे आहे ना असं सुका चिकन बनवतात मस्त असं. चला मंडळी, आता संध्याकाळचं पाच वाजलेत आणि आमच्याकडे आम्ही वट्या घेऊन जातोय बघा. वगे जाऊबाईने आम्ही निघालो. इकडे आलो आता आम्ही माल्याच्या वलीला. इकडे रणालीच्या घरी आलो. इकडं वटे देतात एवढ्या सगळ्या जण. इकडं मंडप आहे. इकडे बघा अशा वट्या वट्या भरतात अशा इकडे वट्या देतात त्या. आणि इकडे नवरी आहे. हे बघा मस्त तयार झाले हा. मस्त पाहू शकता, मस्त असं घातलेलं आहे बघा. बिंदली लय भारी, एक नंबर. तर अर्ध्या ठिकाणच्या वाट्या देऊन आली आणि दोन ठिकाणी अजून जायचं आहे. तो नंतर जाऊया, घाणा भरतील तेव्हा. आणि इकडे घाणा भरतात कसा तो पण पाहूया आपण.